शिट्टी तेवढी वाजवू नका हो. शिट्ट्या वाजवायला हा फड लागत नाही. आता जरा ऊसाचा सीझन कमी झालाय, पिलं निघायला लागल्या, माणसं शिट्ट्याची जरा जास्त शौकीन दिसायला लागली. पण स्टेजवरची मंडळी म्हणताय आरामात कुस्त्या चालू द्या, एक तासभर अजून उशीर लागला तर हरकत नाही. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. अण्णा म्हणतायत कुस्ती ही कला जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मानवाच्या पाचवीला पुजलेली कुस्ती आहे. आधी मानवाला हिंस्र पशुबरोबर कुस्ती करायला लागायची आपल्या रक्षणासाठी आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी. पिढ्यान पिढ्या चालत आलेली ही कुस्ती आहे. भारतावरती अनेक आक्रमण आली. कोण आले? पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, इंग्रज आले. इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, पण त्यांना ही कुस्ती संपवता आली नाही. कारकुंडी माणसं हवी होती. पवार साहेब, इंग्रजांना कारकुंडी माणसं हवी होती, ताटकण्याची माणसं नको होती. पण ही कुस्ती ते संपवू शकले नाही. ही पिढ्यान पिढ्याची कुस्ती आहे. 1942 ला क्रांती झाली, पैलवानांचा उठाव झाला. ने मजसी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पैलवान होते. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक पैलवान होते. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले पैलवान होते. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पैलवान होते. गो बॅक साहेबांचा नारा झाला आणि मग इंग्रज सत्तेला हादरून सोडलं. तिकडं पश्चिम महाराष्ट्रात क्रांतीसिंह नाना पाटलांनी प्रति सरकार निर्माण केलं. बोला, बराच वेळ झालेली कुस्ती सोडा म्हणतात. स्टेजवरून कुस्ती सोडा असा आदेश आलेला आहे. आदेश बापू, आदेशाचं पालन करत जावा. राघू ठोंबरे आखाड्यावर आलेला, सतपाल सोनटक्के आखाड्यावर या, लक्ष्मण जाधवचा जोडीदार आखाड्यावर या.
या ठिकाणी आनळा गावचे सरपंच ज्योतिराम बाबा क्षीरसागर हे देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. आम्हाला विनंती, आपण स्टेजकडे यायचंय.
पंच
माऊली गोळे पैलवान पंच म्हणून आपली नियुक्ती आहे.
त्याचबरोबर
माऊली पैलवान, सचिन पाटील, तुम्ही आत या.
त्याचबरोबर बोंजनगरीचे नवनाथ मोरे हे देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे.
अक्षय चव्हाण आलाय का?
नवनाथ.